नमस्कार हा नमस्ते तुमचा मेसेज आला मी मुद्दाम प्रदीपला बोलून घेतलं मग हो हो नाही बरं झालं ते मी पण परत काय ते परत इतका पण इतकं धाडस काय माझ्या डॉक्यात एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप येईल साडेचार तू गाडी आणली नाही बघ तू येईल तुमच्याकडे बरं बरं ठीक -बर, आहे चालेल तिथं काय करा हा आत्ताच थोडीशी सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय पुसतात बर चालेल कुपर म्हणजे शेजारीच आहे नाही काही हरकत नाही तुमच हे बँकेच होईपर्यंत तुम्ही कुठल्या प्रकारचं ते बँकेचं माझ्या डोक्यात काय ते मी तुम्हाला सांगतो ते काय असत बँक अश्युरन्स नावाचा एक प्रकार असतो त्याच्यात कसं आहे आता या बँकेच्या तीनशे साडेतीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथे बसायची परवानगी देणार आणि झाला झा सातारच्या एका ब्रँच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर त्यांचा झाला माझा त्या इन्शुरन्स कंपनीला म्हणजे सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार त्यामुळे तिथं आम्ही काय करणार ती इन्शुरन्स कंपनी जे कोणी येईल ते टेंडर होईल त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे पन्नास घ्या असा एक विषय आहे पण तो इन्शुरन्स कंपनीकडनं होईल सोय होईल बरं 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 पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता हा प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की तुम्ही त्या बाईला आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळे मी आणि मी भावले बोलले होते की मला सातारा आहे मी साताराच्या बाहेर कुठेही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाली नाही या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झालेलं एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या ज्या असतात ना ग्रामीण विकास मार्फत त्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता आणि आता कसं झालं त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते कोण मी तेच प्रदीप भाऊला बोलले की आणूनच कॉलेज को, मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं बाळासाहेब देसाई सातारचं कला वाणिज्य ते ह्या जयकुमारनी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं ती काम माझ्या हातातून गेली असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होत थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात त्यात पण ते नंतर सुरू होत ते आणि हे म्हणजे कलावांनी तर मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादास बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाईट झालं की ते विनय भंग केस कुणी केलीये तर चारुशीला माहिती केली केलेली आहे नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडे होते मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरलाही माहीतले आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खरं सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी आणि म्हणूनच मी प्रदीप सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ना ते नाही हे करूच तुम्ही सातारखी नका काळजी करू ते तुमचं त्यांचं हॉटेल आहे ना प्रीतीत मला वाटतं तुमच्या घराच्या शेजारी प्रदीप घरी येईल प्रदीप जाईल तुम्हाला दिवाळी नंतर ते टाईप करेल बायोडाटा तर घेऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे नाही असे लागेल नाही हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथं जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथं बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर जरा वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन आहे का हो मी आहे मेडिकल मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे कसली फिजिओथेरपीस आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह माझे तुटले फिओपी माझं आईचं गेलंय पन्नास वेळा ते थोडा विषय मग मी असं करू का म्हणजे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे हो नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काही हरकत नाही मी जाऊन करीन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात अनुको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे कि हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत नाही तुम्ही एक काम करा ना प्रदीप सांगत मला तुमचं मागे कोण कोण फिरतो काय असतं हो मला हो। ते प्रदीपला हो। मी सकाळी ते सांगितलं म्हणलं हा एक सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठंही ओपन करायचा नाहीये त्यामुळे फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना या सगळ्या घेतलं नाही नाही तेन घेऊ द्यात ना त्यानं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत ते ना म्हणू द्यात ते काय त्याला कोण द्या बसतील मग आणि नाही मी प्रदीपताई तेच बोलले होते मोहिते शहाण्णव कोटी मराठा मग आमच्या डोक्यात ना राहील का बरोबर आहे आलं का लक्षात त्या गोष्टी राजकारणात जास्त बोलतात बरोबर आहे प्रदीप बी लेखतात